माणगाव तालुका हा मुंबईपासून 2 तासाच्या अंतरावर असल्याने येथील जमिनींना सोन्याचा भाव आहे. त्यामध्ये मुंबई दिल्ली कॉरिडॉर सारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प आल्याने या तालुक्याला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. मात्र काही वर्षापासून माणगावमध्ये खोटे जमीन विक्री करणारी टोळी सक्रिय झाली आहे. सातबारावर असलेल्या मालकाचे खोटे आधार कार्ड बनवून शेतकऱ्याची फसवणूक केली जात आहे. या प्रकरणी माणगाव पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे देखील दाखल केले आहेत, तर न्यायालयात खटले चालू आहेत. त्यामुळे आता माणगाव तालुक्यात जमीन घेत असाल तर थोडी सावधगिरी दाखवा, कारण सत्तेचा दुरुपयोग करून थोड्या पैशासाठी काही जमीन दलाल तुम्हाला लाखो रुपयाचा गंडा घालत आहेत याची जाणीव असू द्या. ब्युरो रिपोर्ट, 24 Taas Maharashtra Fast. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.